ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज आपल्याला बोलायचंय की आपलं कुलदैवत, आपले पित्र, आपले आईवडील याविषयी. ज्या वेळेस आपल्याला घरामध्ये सुख समाधान लाभत नाही, त्यावेळेस आपण हे जे मी बोललो तुम्हाला, आपलं कुलदैवत, आपले पित्र आणि जे आपले आहेत ते आईवडील, जिवंत असणारे आईवडील, एवढ्या गोष्टीचा आपल्याला आशीर्वाद हवा असतो. आणि विशेष म्हणजे आता जे आपले आईवडील जिवंत आहेत त्यांना दुखवू नये, एवढं एक लक्षात घ्यायचं. आणि आपले पूर्वज आहेत, पित्र आहेत, त्यांना एक आमुषा, कमीत कमी आमुष्याला तरी नैवेद्य ठेवायचा. आणि आपण वर्षातून एकदा आपल्या ज्या आपलं कुलदैवत असतं, प्रत्येकाचं वेगळं असतं, कुणाचा ज्योतिबा आहे, कुणाचा खंडोबा आहे, कुणाचा बरेच वेगवेगळे येतं. आता ती मला नाही तेवढी माहिती, पण आहेत ज्याची त्याची. तसं वर्षातून एक वेळेस तरी आपण जाऊन यावं. पण याविषयी बोलण्यापूर्वी आज चिरंजीव उदयन कुदळे याचा आज वाढदिवस आहे. त्यानिमित्त शिवपूजा आणि अभिषेक करण्यात आला आणि माझ्याकडून त्याला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि त्याच्यासाठी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना केली की त्याला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं. तुम्हाला वाटत असेल की आरोग्याच्या बाबतीत का म्हणतात, तर आरोग्य आहे तर सर्व आहे, म्हणून त्याला चांगल्या प्रकारे आरोग्य लाभावं आणि त्याची जीवनामध्ये खूप प्रगती व्हावी आणि जीवनभर तो आनंदी समाधानी राहावं, असं मी ओंकारेश्वर चरणी मी प्रार्थना केली. तर मंडळी, आपण बोलत आहोत की कुलदैवत, मग बोलतोत ना की खंडोबा आहे, कुणाचा ज्योतिबा आहे, जसं का आमचं दत्तात्रय आहे.
तर हे आपले कुलदैवत आहेत, यांना विसरायचं नाही आणि आपले पूर्वज पित्र त्यांना एक विसरायचं नाही. आणि जे आपले आहेत, म्हणजे समजा कोणाची आई असेल, कोणाची वडील असतील, अगर दोघेही असतील आपल्या घरामध्ये जिवंत, तर त्यांना कधी दुखवायचं नाही. जर तुम्हाला समाधान पाहिजे असेल घरामध्ये, तुमची खूप काही प्रगती हवी असेल, तर या गोष्टी लक्षात ठेवा. कारण आपल्याला तसा प्रश्न आला की आमचं कुलदैवत तर माहीत नाही वगैरे, तर तुम्ही तुमचे जी पूर्वज असतात, समजा कुणी वडीलधारी मंडळी असेल त्यांना विचारा तुम्ही आपलं कुलदैवत कोणतं आहे. आता शहरामध्ये बरेच मंडळी राहतात, त्यांना कुलदैवतही माहीत नाही, पित्राचं बी नाव, आजोबाचं सुद्धा नाव माहीत नाही काही काही जणाला. अवघड झालेले कार्यक्रम. पण तुम्ही कितीही पैसा कमवला, लक्षात घ्या, तुम्ही कितीही पैसा कमवला तरी तुम्हाला समाधान नाही, लक्षात घ्या. तुमची कुठले ना कुठले नुकसान होते, काही ना काही आरोग्याच्या बाबतीत तुम्हाला दवाखाना लागतो, काही लागतं आणि आर्थिक हानी होते आपली. कितीही पैसा गोळा केला तरी तो टिकतच नाही. त्यासाठी हे सोप्या गोष्टी करायच्या, मी अवघड्यात पडायला सांगतच नाही तुम्हाला कधी. आणि विशेष म्हणजे तुम्हाला खूप वेळा सांगितलेलं आहे की तुम्ही जे काही कमाई करता, तुम्ही जी कमी करता, जसं का शंभरातून एक तरी रुपया आपण दान, अन्नदान यासाठी खर्च करावा. कारण अन्नदान केल्यानं आपले पित्र त्यांच्या हातून काही घडलेलं नसतं, कदाचित काही झालं असेल, आणि आपले पित्र हे तृप्त होतात. कारण जी अतृप्त आत्मे असतात, पित्र असतात, त्यांना अन्नाची गरज असते. त्याच्यासाठी कमीत कमी आपण आपल्या कमाईतला एखादा रुपया तरी आपण अन्नदानासाठी खर्च करावा, लक्षात घ्या. म्हणून या सोयीसाठी मी काय केलेलं, गेली 10-12 वर्षापासून, तसं तर खूप वर्षापासून, पण 10 वर्षापासून सतत कंटिन्यू एकही अमावस्या अशी बंद पडू दिलेली नाही की आपण शिव मंदिरात, आपल्या ओंकारेश्वर मंदिरामध्ये आपण अन्नदानाचा कार्यक्रम ठेवतो. त्याचं कारण का ठेवतो की सर्वसामान्य माणसाला कुणालाही अन्नदान करता यावं. त्या दानासाठी 1 रुपया जरी त्यानं दान पाठवलं तरी ह्या कार्यक्रमामध्ये त्याचा सहभाग मिळावा त्याला. बऱ्याच मंडळींना आपली परिस्थिती नसते, काही नसतं, म्हणून आपण करू शकत नाहीत. कार्यक्रम करणं अवघड आहे सध्या, सार्वजनिक कार्यक्रम करणं. मग त्यावेळेस आपलं कुठंतरी कार्यक्रम हा अन्नदानाचा होतो, तिथं आपला सहभाग असणं गरजेचं असतं. आणि मग आपल्या 1 रुपया तरी तिथं जावा आपला त्या कार्याला. या उद्देशानं आपण सामूहिकरित्या हे अन्नदानाचा कार्यक्रम 10-12 वर्षापासून आपण हे कंटिन्यू चालू आहे. त्याच्या आधीपासून तसं 93 पासून आपण करतो, पण धरसोडपणा होता कधीमध्ये. पण आता 10 वर्षापासून आता हे खूप मंडळी जोडल्या गेल्या असल्यामुळं कुणी ना कुणी, कुणी ना कुणी दान धर्मातून हा जो आमोशाचा आपला कार्यक्रम आहे तो आपण व्यवस्थित चालू ठेवलेला आहे. अमावस्येला अन्नदान करतो, महाप्रसाद करतो, जसं जमन तसं चालू आहे. तेही तुमच्या एक एक रुपया काय जी घडन तसं दान धर्म करून चालू ठेवलं आहे. आणि असं चालू राहण्यासाठी आपल्या दक्षिणाची सुद्धा गरज असते. आणि ही अन्नदान पद्धत असते ते फक्त शिवमंदिरातच करावी लागते, आमोशाला करावी लागते. कारण आपले पित्र ही अदृश्य रूपाने समजा समजा शिवाकडे येत असतात आणि म्हणून शिवप्रसाद वगैरे ह्या गोष्टी कराव्या लागतात. तर तुमच्या लक्षात आलं, कारण आता परवा अमावस्या आहे, म्हणजे गुरुवारी आता दर्शा अमावस्या आहे. आणि या कार्यक्रमासाठीही तुम्हाला काही जर दक्षिणा वगैरे पाठवायची असेल, तुम्हाला घडन तशी, तर तुम्ही जी खाली स्क्रीनवर दिलेला नंबर आहे त्या नंबरवर पाठवू शकता. कारण विशेष आता गुरुवारी अमावस्या आहे, दर्शा अमावस्या आहे, त्यासाठी मी हे बोलतोय तुम्हाला. तर असो, याबरोबरच आजचा हा कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.